हे बघा मैत्रिणी, किती सुंदर अशी बाजरी सर्व सोंगून गेलेली आहे. पूर्ण बाजरी अशी सोंगलेली आहे बघा लांबपर्यंत. हे बघा, आणि ही तिकडं दुरावर दिसते ना, तर ती मका आहे. तर आता ती मका बी सोंगणार आहे. तर आता बाजरी सोंगली, याचं धान्य काढलं आहे, बाजरीचं धान्य तयार झालेलं आहे. तेव्हा आता आता शेतकरी राजे शेतकरी राजा आता मस्तपैकी आता दिवाळीचं सोंगणी झालेली आहे. आता मस्तपैकी इकडं सोंगायचं राहिलेलं आहे. त्या बाजूला तिकडं खूप लांब दिसतं ना, तिकडं बी ती बी बाजरीच आहे बरं का. एका बाजूला बाजरी आणि एका बाजूला मका आहे. तर आता बघा, हे असे सोंगले, असे सोंगतात बरं का बाजऱ्याच्या सुड्या करतात. तुम्हाला मग मागच्या याच्यामध्ये दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, सुड्या कशा बांधलेल्या आणि कसे त्याचे कोपे तयार केलेले असते. तर बघा याच्यामध्ये आता थंडीचा दिवस सुरू होईल, त्याच्यामध्ये शेतकरी राजा आता मस्त दिवाळीसाठी, आपली दिवाळी जवळ आली, आणि धान्य धुन्य आपल्या घरी नेतील, अन्नधान्याचा साठा करतील, काही विकतील, काही पोटाला, आपल्या पोटासाठी काय काय करावं लागतं, किती कष्ट करावं लागतं आणि किती मेहनत घ्यावं लागते. मेहनतीशिवाय कोणचंच फळ भेटत नाही, तर कष्टाशिवाय फळच नाही मित्रांनो. ते बघा, असे कष्ट करावं लागतं शेतकऱ्याला, किती कष्ट, किती राबावं लागतं. हे बघा, किती छानसं वाटतंय वातावरण. चला मित्रांनो, बाय.